नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांना कालपासून पेन्शन वितरण सुरू झालेलं आहे. बहुतेकशा लाभार्थ्यांना काल अगदी संध्याकाळपासून जी नोव्हेंबर महिन्याची 1500 रुपयांची पेन्शन असेल, दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये, तर अशा प्रकारची जी पेन्शन आहे ती जमा झालेली आहे. पण याच्यामध्ये काही लाभार्थी आहेत की दिव्यांग लाभार्थी असून देखील 1500 रुपये आलेले आहेत. अशा सर्व लाभार्थ्यांना एकच विनंती, तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या तहसील ऑफिसमध्ये जायचं आहे. कदाचित तुमचं नाव नव्या दिव्यांग योजनेअंतर्गत अपडेट झालं नसावं, याच्यामुळे तुम्हाला केवळ 1500 रुपयांचाच लाभ जमा झालेला आहे. तर ही महत्त्वाची बातमी आणि हीच महत्त्वाची बाब 1500 रुपये जमा होण्यामागची आहे. त्यामुळे जर तुम्हाला कमी जी पेन्शन आली असेल तर तुम्हाला या संदर्भात संपूर्ण माहिती तुमच्या जवळच्या असणाऱ्या तहसील ऑफिसमध्ये द्यायची आहे, कारण का त्याशिवाय तुमचं नाव अपडेट होणार नाही आहे आणि त्याशिवाय तुम्हाला वाढीव पेन्शन अनुदान मिळणार नाही. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची बातमी आहे. आणि मागील महिन्यामध्ये काही ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 रुपये आले होते त्यांना या महिन्यामध्ये 2500 आलेले आहेत. मागील महिन्याचे देखील थकीत जी पेन्शन आहे ती देखील काही लाभार्थ्यांना आलेली नाही आहे, तर त्यांनी प्रतीक्षा करायची आहे. या संदर्भात आपण माहिती घेतच आहोत. अधिक माहितीसाठी तुम्हाला जवळच्या असणाऱ्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे ऑफिस आहे या ठिकाणी तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. तर अशा प्रकारे नोव्हेंबर महिन्याची पेन्शन आहे मोठ्या विलंबानंतर, मोठ्या प्रतीक्षेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा.